देवळीच्या SMW कंपनीत कामगारांवर होत आहे अन्याय, अन्यायाविरोधात आमदार बकाने यांना निवेदन. देवळीच्या SMW कंपनीच्या कामगारांना पगारवाढ होणार तरी कधी? पगारवाढ नाही झाल्यास कामगारांनी दिला उपोषणाचा इशारा. वर्धा जिल्ह्यातील देवळी येथे SMW इस्पात स्थानिक कामगार हे गेल्या कित्येक दिवसापासून काम करीत आहे, परंतु त्यांना त्याच कंपनीतून काही ठेकेदारांकडून व कंपनीकडून मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. कामगाराकडून नियमापेक्षा जास्त काम करून घेऊन पगारवाढ वेळेवर करीत वरती होत नाही व पगारवाढ होत नसल्याचे कामगारांनी सांगितले. तसेच SMW कंपनीचे ठेकेदार धनंजय त्रिपाठी व सुपरवायझर वाशिम काझी कामगारांना कामावरून काढण्याच्या धमक्या देतात. तसेच गेल्या कित्येक वर्षापासून कामगारांनाच पगारामध्ये वाढ झालेली नाही, म्हणून या अन्यायाविरोधात संतप्त झालेल्या कामगारांनी देवळी पुलगाव विधानसभेचे आमदार राजेश बकाने यांना निवेदन दिले. त्यावेळी आमदार राजेश बकाने यांनी कामगारांना न्याय मिळवून देण्याची शाश्वती दिली. मात्र कामगारांना या ठेकेदार व SMW इस्पात कंपनीच्या अंतर्गतून आमच्या कामगारां संघटनेंना या 8 दिवसामध्ये पगारामध्ये वाढ केली नाही तर आम्ही सर्व कामगार या SMW कंपनीसमोरील उपोषण करू, असे यावेळी कामगारांनी सांगितले.
नमस्कार, मी स्वप्नील मोटेरे, गांधीगिरी NEWS24 आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. आपण आलेलो आहे SMW इस्पात कंपनी येथे. गेल्या कित्येक दिवसापासून कामगार इथे काम करीत आहे, परंतु त्यांचा पगारवाढीचा जो प्रश्न आहे तो अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेला नाही आहे. तरी त्याचकरिता आपण थेट जाणून घेऊयात कामगाराकरिता त्यांच्याशी संवाद.
सांगतो किती आहे काय म्हणून
हा, आम्ही कटर लोक आहे सगळे हे. तर आमचं पेमेंट आहे कंपनीकडून जे आहे ते आहे आमचं 18,000, पण आम्हाला त्रिपाठीचे कॉन्ट्रॅक्टर आहे आमचा, तो त्याच्यामध्ये 15,000 आणि त्याच्यामध्ये आम्हाला ऑफ पण नाही, काहीच नाही. आणि ESIचे पण पैसे आम्हाला जास्त काटते, म्हणजे ESIचे मेसेज जे आहे ते आम्हाला तो 94 रुपये.
आता थेट तुमची कंपनीकडे तर काय मागणी आहे, यासाठी काय
आहे का आमचं पेमेंट वाढलं पाहिजे, जेवढं आहे तेवढं आम्हाला पेमेंट झालं बा.
तेवढं मिळण्यात
कंपनी लोकांनी तुम्हाला काय सांगितलं मग?
काय आश्वासन दिलं फक्त का 8 दिवसामध्ये आम्ही करू बा. 8 दिवसानंतर नाही झालं तर आम्ही तुम्ही तुमचा जो जे करायचं तुम्हाला ते करा.
तर 8 दिवसानंतर नाही झालं तर तुम्ही काय करणार?
आम्ही इथं उद्या आश्वासन करू, बसू इथं कंपनीसमोर.
ठीक, बोला.
आम्हाला मॅनेजमेंटनी 8 दिवसाचा टाईम मागितलेला आहे. आम्ही त्यांना 8 दिवसाचा टाईम दिलेला पण आहे. आणि जरी समजा आमच्या 8 दिवसात काही मागण्या मान्य झालेल्या नाही तर आम्ही इथे कंपनीच्या गेटसमोर पुन्हा उपोषणाला बसू.
कामगार संघटना आहे आमची, जो आम्ही इथे लेबर आहोत, तर आम्ही स्ट्राईक मारली होती.
या विषयात त्याचं आता बोलणं झालं की 8 दिवस द्या बा आम्हाला, तुम्हाला जेवढे काही जे डब्ल्यूमध्ये आहे, जेवढे काही कटर आहे त्याचं पेमेंट वाढ आणि जे 12 घंटे ड्युटी करणार आहे त्यांची 8 घंटे ड्युटी, हे त्यांनी 8 दिवसात त्यांनी टाईम मागितला आहे आणि ते आम्ही टाईम दिला आहे, नाहीतर 9व्या दिवशी आम्ही इथेच बाहेर बसू असं आम्ही जाहीर केलं.
या SMW कंपनीमध्ये किती दिवसापासून तुम्ही काम कार्य करत आहे?
मला 12 वर्ष झाला, कोणाला 13 वर्ष झाले, कोणाला 10 वर्ष झाले.
हां, आता थेट त्यांची मागणी काय आहे?
त्यांची म्हणणं एवढंच झालं का आम्हाला 8 दिवसाची मुदत द्यावा.
हां, नंतर तुमचा पगारवाढ करतो असं त्यांचं म्हणणं.
हा, सगळं त्यांनी म्हटलं आहे.
जर नाही झालं तर तुम्ही काय करणार?
आम्ही 9व्या दिवशी आम्ही पुन्हा इथंच स्ट्राईक मारू.
उपोषणाला बसू आता.
मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, सहप्रतिनिधी स्वप्नील मोटघरे, गांधीगिरी NEWS24, Deoli.